गेल्या काही दशकात जगभरातील तापमानात लक्षणीय वाढ झाली आहे. महाराष्ट्रात विशेषतः विदर्भातील तापमानात लक्षणीय वाढ झाली. उन्हाळ्यात तापमान पंचेचाळीस डिग्रीच्या पुढे जातं आणि अनेक दिवस तसंच राहतं. हे वाढतं तापमान केवळ मानवांसाठीच त्रासदायक नाही, तर पर्यावरणावरही विपरीत परिणाम करतं. नागपुरातील तापमान वाढ, पर्यावरण आणि समस्या यावर चर्चा करणार आहोत.
मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रासह देशातील तापमानामध्ये जी वाढ होत आहे त्या वाढीचा विचार जर आपण केला तर आज सर् सर्वसाधारण तापमान पंचेचाळीस अंशाच्या पुढे पोचलेलं आहे. आपण गेल्या दहा बारा वर्षापूर्वीचं तापमान पाहिलं तर कमीत कमी सात आठ अंशांनी हे तापमान कमी होतं. तापमान का वाढलं?
जागतिक तापमान वाढीमुळे भारतासारख्या देशांवरही परिणाम होत आहे. झाडे कमी झाल्यामुळं कार्बन डायऑक्साईड शोषून घेण्याची क्षमता कमी झाली, ज्यामुळं तापमान वाढते आहे. शहरांमध्ये वाढत्या वाहनांमुळं आणि औद्योगिकरणामुळं प्रदूषण वाढतं, ज्यामुळं उष्ण तापमान वाढत आहे. वाढत्या तापमानाचा विदर्भातील पर्यावरणावर विनाशकारी परिणाम होत आहे. तापमान वाढीमुळं पाऊस कमी होत आहे, ज्यामुळं दुष्काळाची तीव्रता वाढत आहे. पिण्याच्या आणि सिंचनासाठी पाण्याची उपलब्धता कमी होत आहे. वाढत्या तापमानामुळं अनेक वनस्पती आणि प्राणी प्रजाती धोक्यात आल्या आहेत. नागपूर शहरातील अंबाझरी तलाव हा एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. मात्र तापमान वाढीमुळे तलावातील जलसाठा लक्षणीयरित्या कमी झाला आहे. याचं कारण म्हणजे जलपर्णी वनस्पतींचा वाढता प्रादुर्भाव. या वनस्पती पाणी शोषून घेतात, ज्यामुळं तलावातील पाण्याची पातळी कमी होतं. आपण बघू शकता की शहरातील प्रसिद्ध अंबाझरी तलावाची सध्या स्थिती कशी आहे. जलपर्णीय वनस्पती, ज्याला पाण्यावर तरंगणाऱ्या वनस्पती म्हणूनही ओळखलं जातं, तथापि जर त्यांची संख्या खूप जास्त झाली तर ते पाण्यातील इतर वनस्पती आणि प्राण्यांसाठी हानिकारक ठरू शकतात. नागपूरमधील तलावांमधील जलपर्णीय वनस्पतींच्या वाढीमागं अनेक घटक जबाबदार आहेत. यात प्रदूषण, वाढलेलं तापमान आणि पावसाच्या पाण्याचा ऱ्हास यांचा समावेश आहे. प्रदूषणामुळे पाण्यात पोषक तत्वे वाढतात, ज्यामुळे जलपर्णीय वनस्पतींची वाढ होते. वाढलेलं तापमान देखील जलपर्णीय वनस्पतींच्या वाढीला चालना देतं.
आज महाराष्ट्रात पूर्ण पाण्याचा दुष्काळ आहे. मैलोगिनती महिला पुरुषांना हांडे डोक्यावर घेऊन जाण्याची ही वेळ आली आहे. एकीकडे आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सादर करीत आहे, तर दुसरीकडे पाण्यासाठीची विदारक परिस्थिती आपल्या समोर आहे. पाणी, पर्यावरण या गोष्टीची सांगड घालून जर आपल्याला भारत देशाला, महाराष्ट्राला समृद्ध करायचं असेल तर प्रत्येकाने यासाठी आपल्या घरापासून कार्य करण्याची आज जरूरत आहे. आज पाण्यासाठीची जी परिस्थिती आहे की पंधरा पंधरा दिवस पिण्याचं पाणी नाही, गावागावात दुष्काळ आहे, जिथे जावे तिथे बैलगंड्या, कावेडी, डोक्यावर हंडे, पायपीट करत सायकलवर दोन्ही साईडला डब्बे लटकवत पाणी आणलं जाते. ही परिस्थिती का आली? यासाठी जबाबदार कोण आहे? यासाठी जबाबदार विकास नावाचा हा महापुरुष आहे.
नागपूर शहरातील रस्त्यांचे सिमेंटीकरण हे गेल्या काही वर्षांपासून वादग्रस्त विषय आहे. सिमेंट रस्त्यांचे अनेक फायदे आहेत, जसे की ते टिकाऊ आणि देखभाल करणं सोपं असतात. तथापि या रस्त्यांशी संबंधित अनेक समस्या देखील आहेत, ज्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. सिमेंट रस्त्यांमुळे उन्हाळ्यात शहराचे तापमान वाढलं आहे आणि लोकांना उष्णतेचा त्रास होत आहे. गेल्या काही वर्षात नागपूरमध्ये अनेकदा पूर आले आहेत आणि सिमेंट रस्त्यांमुळे पाणी रस्त्यावर जमा होऊन वाहतुकीला अडथळा निर्माण झाला आहे. सिमेंट रस्त्यांमुळे हवेत धूळ आणि सूक्ष्मकण वाढले आहेत. अनेक लोकांना श्वसनाचे आजार झाले आहेत. पैदल चालणाऱ्यांसाठी धोका. सिमेंट रस्ते थंड आणि ओलसर असताना घसरडे होऊ शकतात आणि अनेक अपघात होऊ लागले आहेत.
महापुरुष आहे. विकास विकास आवश्यक आहे. विकासाच्या बाबत आमचं कुठेही दुमत नाही. विकास साधून जर म्हणजे विकास साधून आपल्या निसर्गाला नष्ट न करताना विकास साधून कार्य केलं तर मला असं वाटते की हा प्रॉब्लेम येणार नाही. विकास विकास करताना पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये, पर्यावरणपूरक विकास व्हावं, पर्यावरणपूरक जीवनशैली आपण स्वीकारण्यात यावी. हे जर आपण असं केलं तरच हा विकास मनुष्यासाठी आहे, मानवजातीसाठी आहे. आणि ही जी विदारक परिस्थिती आज दिसते ती विदारक परिस्थिती या विकासाने निश्चित दूर होईल. पण आज आपण जो विकास करत आहे तो विकास हा मनुष्य स्वतःसाठी करत आहे, मनुष्याच्या स्वअर्जितसाठी हा विकास चालू आहे. हा विकास करताना काही गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्या भारत देशामध्ये, महाराष्ट्रात, आपल्या नागपूर शहरात जी झाडे पाहिजे ती झाडे आहे का? तेवढी संख्या आहे का? आपल्याकडे जी लोकसंख्या आहे त्या मानानं आपलं प्लॅनिंग आहे का? आयोजन प्रयोजन आहे का? या सगळ्या गोष्टीचा विचार करून जर आपण विकास साधला तर तो निश्चित जनतेच्या स्वतःच्या फायद्याचा होऊ शकतो. मग यासाठी काय करायला पाहिजे? तर यासाठी प्रत्येकाने पर्यावरणपूरक गोष्टीचा अवलंब करायला पाहिजे. पर्यावरणावर आपण पर्यावरणासाठी आहे आणि पर्यावरण आपल्यासाठी आहे हे पाहून आपण कार्य केलं पाहिजे. साधी गोष्ट आहे, एक झाड एका ए सीचं कार्य करते. आपण रोज सकाळी आता पंचेचाळीसच्या अंशामध्ये सकाळी ए सी आहे, दुपारी ए सी आहे, गाडीत ए सी आहे, कार्यालयात ए सी आहे, रात्री झोपताना सुद्धा ए सी आहे. म्हणजे आपण ए सीत असतो. पण एक झाड ए सीचं काम करते असं जर म्हटलं तर कदाचित लोकांना असं वाटेल की ही अतिशयोक्ती होते, पण ही सत्य आणि परिस्थिती आहे. या सत्य परिस्थितीला आपण स्वीकारून येत्या पर्यावरण दिन आहे त्याचा आपण उपयोग करून घेऊ. पर्यावरणाच्या दिनी आपण सर्वजण संकल्प करूया की मी माझ्या परिसरात, माझ्या घरात, माझ्या मोहल्ल्यात, माझ्या शहरात पर्यावरणासाठी झाडे लावून पर्यावरण दिन साजरा करूया. तसंच येता पावसाळा आता तोंडावर आलेला आहे. केरळात मान्सून नुकताच रुजू झालेला आहे. आपल्याकडे यायला साधारणतः दहा ते बारा दिवस अजून मान्सून लागेल आणि तसाही जून सहा जून नंतर मान्सूनची सुरुवात होते असं आपण मानतो. जून महिना उजेडलेला आहे, आज एक तारीख आहे. सहा जून ते बारा जूनच्या मध्ये पाऊस येईल. पाऊस आल्यानंतर त्या पावसाळ्यामध्ये जे काही मानवाचं कर्तव्य आहे ते आपण करणार का? रेन वॉटर हार्वेस्टिंग हा कळीचा मुद्दा झालेला आहे. म्हणजे प्रत्येक महानगरपालिकेमध्ये विचारणा जर केली की किती रेन वॉटर हार्वेस्टिंग आहे तर त्याचे आकडे सांगताना अक्षरशः त्या अधिकाऱ्यांची म्हणजे घाबरगुंडी होते किंवा थरथर होते. मग हे असं का? कागदावर नुसतं कार्य करण्यापेक्षा जमिनीवर कार्य करा. येत्या पावसाळ्यात आपल्या घरावर, आपल्या कार्यालयात, आपल्या परिसरातलं पाणी वाहून न जाता ते पाणी त्या परिसरात मुरवण्यासाठी रेन वॉटर हार्वेस्टिंगचा उपयोग करा. प्रत्येक गोष्ट ही सीझननुसार आपल्याला करावी लागते, नैसर्गिक ऋतूनुसार आपल्याला करावी लागते आणि ती जर आपण केली तर कदाचित मला असं वाटते की कुठलाही ऋतू, कुठलाही पावसाळा, उन्हाळा, हिवाळा हा आपल्याला आनंददायी ठरेल. आणि नैसर्गिक जीवनशैलीचा जर आपण वापर केला, प्लॅस्टिकचा आपण वापर सोडून द्यावा, चांगल्या गोष्टी, आपल्या घरामधला जो काही कचरा आहे त्याची वर्गवारी करून त्या कचऱ्याची विल्हेवाट लावावी, पाणी जपून वापरावं. उन्हाळ्यामध्ये ए सी थंडाव्यासाठी जरी असला तरी आपण पैसे भरू शकतो, पैसे देऊ शकतो, म्हणून त्याचा अतिरेक करून वापर करू नये. या सर्व गोष्टीचा मानवाच्या जीवनावर परिणाम होतो, तसाच हा निसर्गावरही परिणाम होतो. आणि हा निसर्गावर झालेला परिणाम हळूहळू पावसाळ्यामध्ये पावसाच्या कमी येण्यावर होतो, उन्हाळ्यामध्ये ऊन वाढण्यावर होतो, हिवाळ्यामध्ये जास्त थंडी वाढण्यावर होतो. या सगळ्या गोष्टीला जर आपल्याला समजा काबूत आणायचं असेल आणि या सर्व ऋतूबरोबर आपल्याला मैत्रीपूर्ण व्यवहार करायचा असेल तर मग सुरुवात आपल्या घरातून आपण करायला पाहिजे. पर्यावरणा दिनानिमित्त आणि येत्या पावसाळ्यानिमित्त या दोन गोष्टी जर आपण पाळल्या तर कदाचित भविष्यामध्ये आपलं पंचेचाळीसचं तापमान हे आपण दोन चार पाच पर्सेंटने खाली आणू, नाही तर पुढच्या पाच वर्षामध्ये पंचेचाळीस अंशाचं तापमान आज जसं छप्पन अंशावर गेलं पण ते चायना मेड मशीनमुळे झालं, तशी वेळ येणार नाही. छप्पन भविष्यामध्ये छप्पन दिसेल आणि ते छप्पन दिसायला दिसायला नको असेल तर मात्र मग आपण आपल्या घरापासून, आपल्या स्वतःपासून पर्यावरणाशी मैत्री करा, पर्यावरणाचं संरक्षण करा, निसर्गाशी मैत्री करा, निसर्गाचं रक्षण करा आणि त्यातच आपला स्वतःचा फायदा आहे समजून पर्यावरणा दिनापासून आपल्या या कार्याला आपण पुनश्च सुरुवात करूया. आणि वर्षभर हे जर कार्य केलं तर मला असं वाटते कुठेही अडचण येणार नाही. परत आपणा सर्वांना पर्यावरण दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपल्याकडून ही अपेक्षा करतो. नमस्कार. जय महाराष्ट्र, जय विदर्भ.